नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. चला तर आज आपण आषाढामध्ये हमखास केल्या जाणाऱ्या तिखट पुऱ्या बनवणार आहोत. ही पुरी प्रवासासाठी किंवा टिफिनसाठी अतिशय उपयुक्त आहे. चार पाच दिवस सहज टिकते आणि चवीला म्हणाल तर अतिशय खमंग खुसखुशीत छान लागते. या पुऱ्या आम्ही चार पाच दिवस टिकाव्या आणि चार पाच दिवस खाल्ल्या जावा यासाठी बनवल्या होत्या, पण पुऱ्या इतक्या छान झाल्या होत्या की माझ्या पुऱ्या एक दिवसातच संपल्या. या पुऱ्या अजिबात तेलकट होत नाहीत, अजि अतिशय खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा या पुऱ्या लागतात. चला तर खमंग अशा आपण तिखट पुऱ्या करायला सुरुवात करूया. सुरुवातीला मी इथे एक वाटण तयार करणार आहे. त्यासाठी मी दहा पंधरा लसूण पाकळ्या घेतलेत, चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेत, एक चमचा धने घेतलेला आहे आणि एक चमचा जिरे घेतलेला आहे. आणि हे मिक्सरमध्ये आपण बिन पाणी घालता वाटायचं आहे, अजिबात यामध्ये पाणी घालायचं नाही वाटणामध्ये. असंच थोडंसं जाडं भरडं आपण वाटून घेणार आहोत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक निवेदन करते, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक पदार्थ तुम्हाला पाहता येतील. आता आपलं वाटण तर तयार झाले, तर आता आपण पीठ मळायला घेऊया. इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेणार आहे. यामध्ये तुम्ही ज्वारीचं पीठ वापरलं तरी चालू शकतं, परंतु इथे मी गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवत आहे. अर्धा कप आपण डाळीचं पीठ यामध्ये घेतले आणि ही पुरी खुसखुशीत व्हा व्हावी म्हणून आपण यामध्ये पाव कप तांदळाच्या पिठाचा वापर करणार आहोत. आता आपण यामध्ये कोरडे मसाले घालून घेऊया. इथं मी एक चमचा भरून हळद घातलेले आहे. हळदीमुळं कलरही छान येतो आणि तिखट मिठाची पुरी असल्यामुळं चवही छान येते. आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालूया एक चमचाभर. आणि यामध्ये मी भरपूर असे मूठ भरून असे पांढरे तीळ घातलेले आहेत. पांढऱ्या तिळामुळे वरती छान दिसतंही आणि चवीलाही छान लागतात यात पांढरे तीळ. इथं आपण थोडीशी कलरसाठी म्हणून अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. हे घरचंच लाल तिखट आहे. तर यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी घालणार आहे. तुमच्याकडे जर ओली मेथी असेल तीही वापरली तरी चालू शकते, परंतु आपल्याला या पुऱ्या टिकवायच्या आहेत यासाठी आपण ओली मेथी घातलेली नाही. यामध्ये मी कसुरी मेथीचा वापर करणार आहे. कसुरी मेथीमुळं छान टेस्ट येते आपल्या पुरीला. आणि आता यामध्ये जे आपण वाटण तयार केलं होतं कोरडं, ते वाटण आपण यामध्ये घालणार आहोत. आता यामध्ये एक चमचाभर ओवा घालणार आहे आपण. या पुऱ्या हलक्या पचायला व्हाव्या यासाठी आणि चवीलाही छान लागतो ओवा. पुरी खुसखुशीत व्हावी यासाठी आपण यामध्ये मोहन घालणार आहे. इथे मी एक ते दीड चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. मोहन खूप जास्तही घालायचं नाही आहे, फक्त कडकडीत तेल गरम करून घ्यायचं एक दीड पळी आणि ते गरम करून संपूर्ण तेलावर ओतून घ्यायचं आहे. तेल ओतल्यावर पिठावरती अगदी सगळ्या मसाल्यांचा छान वास आला. अगदी तेल खूप गरम आहे आणि आपण आपण यामध्ये हात घातला तर भाजेल, यासाठी आपण चमच्यानं सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे तेलाचं मोहन आणि नंतर मग आपण पिठाला सगळं मोहन लावून घेणार आहोत. सगळे मी मसाले, मीठ आणि आपण जे आपण आत्ता घातलेलं तेल आहे ते सगळं आपण पिठाला चांगलं चोळून घेणार आहोत आणि नंतर मग आपण थंड पाण्यामध्ये हे पीठ भिजवणार आहोत.
पुरीचं पीठ भिजवताना थोडंसं कडकच पीठ भिजवायचं, खूप जास्त पातळ नाही करायचं, कारण की त्याला शेप आला पाहिजे आणि आपल्या पुऱ्या अगदी खुसखुशीत झाल्या पाहिजेत. यासाठी थोडंसं चपातीपेक्षा थोडं कडक असं पीठ आपण भिजवणार आहोत. जसं लागेल तसं पाणी घेऊन मी पीठ हे कडक असं भिजवणार आहे. छान असं कडक असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि शिवाय वरून थोडंसं मी तेलाचा हात लावून छान गोळा तयार केलेला आहे. छान मर्दून घ्यायचं पीठ आणि तेल लावून आपण थोडा वेळ दहा पंधरा मिनटं झाकून ठेवणार आहोत मर मुरायला. पीठ भिजवून साधारण पंधरा ते वीस मिनटं झाले तर आता आपण सुरुवातीला तेल गरम करत ठेवणार आहोत. मी पॅन गरम करत ठेवला आहे, त्यामध्ये आता आपण तेल घालणार आहोत तळायसाठी. घरी ज्यावेळेला आपण तळण करतो त्यावेळेला छोट्या कढईमध्येच मी तळण करते, का तर ते जळालेलं तेल परत आपण वापरतो, तर जास्त जळकं तेल खाऊ नये यासाठी मी कमी तेलामध्ये तळण काढत असते. यासाठी मी छोट्या पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर पीठ छान मऊ भिजलेलं आहे, त्यासाठी आपण सुरुवातीला पुऱ्या लाटणार आहोत. यासाठी मी सुरुवातीला आपण एक छोटा गोळा करून घेतलेला आहे आणि तेलावरती तुम्ही अशा पुऱ्या लाटू शकता. तुम्ही या पद्धतीने एक एक पुरी लाटू शकता किंवा एखादा आपण काय करणार आहोत, चपातीसारखा मोठा गोळा करायचा आणि मोठं लाटून घ्यायचं आणि त्याच्या पुऱ्या आपण जशा पाडतो तशा पुऱ्या पाडून घेतल्या तरी चालू शकतात. जेव्हा मोठा लाटा घेऊन आपण लाटतो त्यावेळेला तेलावर लाटण्याच्या ऐवजी पिठावरती पटपट सरकतं पीठ, यासाठी मी पिठावरती लाटून मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. या पद्धतीने लाटलं तर पटपट पुऱ्या उरकतातही आणि एकसारख्या शेपमध्ये पुऱ्या होतातही. आता एकसारख्या पुऱ्या पाडण्यासाठी मी एक छोटी वाटी घेतलेली आहे आणि त्याच्या आपण पुऱ्या पाडू शकतो अशा पद्धतीनं, म्हणजे हे उरकतही आणि दिसतेतही पुऱ्या छान आणि एकसारख्या सगळ्या पुऱ्या होतात. अशाच पद्धतीनं सुरुवातीला मी दोन तीन गोळ्यांच्या पुऱ्या तयार करून घेणार आहे आणि नंतर आपण तेल गरम झाल्यानंतर सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहोत. इथं पाहू शकताय साधारण मी दहा बारा पुऱ्या अगोदर लाटून घेतलेत आणि आता आपण ह्या तळून घेणार आहोत. एकसारख्या आपल्या सगळ्या पुऱ्या झालेल्या आहेत. तुम्ही एक एक लाटत गेला तर प्रत्येक पुरीचा शेप वेगळा वेगळा होऊ शकतो, यासाठी मी एकसारख्या होण्यासाठी अशा पुऱ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता तेल गरम झाले की नाही हे पाहण्यासाठी आपण एक गोळी तेलामध्ये टाकून घेतलेली आहे आणि पटकन ती गोळी वरती आली की समजायचं की आपलं तेल गरम झाले. तर आता त्यामध्ये मी एक एक पुरी घालून तळून घेणार आहे आणि अशी थोडी थोडी पुरी दाबत गेली की तुमची पुरी छान फुलत जाईल. पाहू शकताय अगदी छान अशा टम्म आपल्या पुऱ्या फुलत आहेत. पुरी छान फुलली की गॅस थोडा कमी करायचा आणि सोनेरी रंगावरती येईपर्यंत गॅस कमी करूनच आपण छान पुऱ्या भाजून घेणार आहोत.
अशाच पद्धतीनं आपण सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहोत. छान अशा दाबून दाबून फुलवायच्या आहेत पुऱ्या आणि छान फुलतात या पुऱ्या, अजिबात कडक होत नाहीत. आणि जर तुम्हाला कडक पुरी पाहिजे असेल तर तुम्ही एकदम पातळ पुरी लाटायची, ती अगदी कडक खुसखुशीत एकदम कुरकुरीत अशी पुरी होते. इथं मी छोटी कढई असल्यामुळे एक एकच पुरी टाकत आहे. तुमच्याकडे जर मोठी कढई असेल तर तुम्ही दोन तीन पुऱ्या टाकल्या तरी चालू शकतात. अशाच पद्धतीनं आपल्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. पुऱ्या अजिबात तेलकट झालेल्या नाहीत, अगदी खुसखुशीत अशा आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. दोन कप पिठाच्या जवळजवळ घमेलभर आपल्या पुऱ्या तयार झाले. तर या आषाढ महिन्यात तुम्ही अशाच पुऱ्या नक्की ट्राय करून पहा आणि कशा झाल्या ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ. धन्यवाद.